मित्रांनो, आज मी आपल्याला एक नवीन क्राईम कथा घेऊन येत आहे. कथेचं नाव आहे कथा एका बॉडीगार्डची. लेखक आहेत श्री अरुण हरकारे. मित्रांनो, आपण जर अद्यापि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. तर मी मंदार धर्माधिकारी आता कथा सुरू करत आहे. कथेचं नाव आहे कथा एका बॉडीगार्डची, भाग पहिला. विजयला सिनेमा बघण्याची फार आवड होती. त्याला एकटा हिरो दहा बारा गुंडांना ठोकून काढतो असे सिनेमे आवडायचे. अमिताभ बच्चनचे, अक्षय कुमार, अजय देवगणचे सिनेमे आवडायचे. काही वेळेला तो इंग्रजी सिनेमे बघायचा, जॅकी चॅन, ब्रुसली. म्हणजे हिंदी मराठी सिनेमाचे हिरो दहा दहा बारा जणांना कसा मारतात याचं त्याला आश्चर्य वाटायचं. एकटा माणूस दहा बारा जणांना कसा मारू शकेल, त्याच्या अंगात काही दैवी शक्ती आहे की काय, असं त्याला वाटायचं. नंतर समजलं हे सगळं बोगस आहे. इंग्रजी सिनेमात कसं हिरोला एक गुरु भेटतो, त्याच्याकडून व्यायाम करून घेतो, ट्रिक शिकवतो आणि मग मैदानात उतरवतो. ते मात्र विजयला थोडंफार खरं वाटायचं. विजयची इच्छा तीच होती, एका वेळेला आठ दहा जणांना मारायचं. मित्रमंडळी, नातेवाईक या सर्वांनी कौतुक करायला हवं, म्हणायला हवं हाच खरा आमचा हिरो. विजय आता वीस वर्षाचा होता, पण बारावीत होता. विजयचा भाऊ सुनील हा हुशार होता, त्याचं बी कॉम झालं होतं आणि तो एम बी एची तयारी सुरू करत होता. विजयची बहीण करिश्मा, तिचं लग्न झालं होतं. सर्वांना विजयचीच काळजी होती. अनुसयाबाई विजयची आई सारखी विजयची काळजी करायचा. या विजयचं तर काय करायचं? त्यांनी विजयच्या बाबांना म्हणजे रामरावांना विचारलं, काय करायचं म्हणजे? अभ्यास काही करत नाही, अभ्यास केला नाही तर डिग्री कशी मिळणार, डिग्री नाही मिळाली तर नोकरी कशी मिळणार, मी काय करू त्याला? हजार वेळा सांगून झालं, पण तो काय सुधरत नाही. पण विजयच्या डोक्यात मात्र एकच विचार होता, आपल्या अंगात इतकी शक्ती आली पाहिजे की आपण एका वेळेत आठ दहा जणांना ठोकू शकलो पाहिजे. विजयला बॉडी बिल्डिंगची आवड आहे, व्यायाम करण्याची आवड आहे हे त्याचा मित्र जाणत होता. त्याचा मित्र म्हणाला, माझा भाऊ व्यायामशाळेत जातो, फी भरतो, पण जेवणाचा खर्च दहा हजार रुपये येतो. एवढा? मग रोज आठ दहा अंडी, दूध आणि कसलं तरी औषध घेतो तो. का? त्याला कुठं जायचंय? त्याला बॉडी बिल्डिंगची सवड आहे. गेल्या वर्षी तो महाराष्ट्र श्री मध्ये दुसरा आला होता. कुठे आहे त्याची व्यायामशाळा? अंधेरीत. त्याला भेटता येईल? हो येईल की, पण कशासाठी? अरे काय नाही, सहज ओळख करून घ्यायची होती. घरी कधी असतो तो? रविवारी. ठीक आहे, रविवारी दहाला ये, मी त्याच्याशी बोलून ठेवतो. विजय बंड्याच्या भावाला रविवारी भेटायला आला.
पप्प्या बॉडी बिल्डर होता. मोठमोठे दंड, सपाट असलेलं पोट हे बघताच हे लक्षात येत होतं की हा मोठा बॉडी बिल्डर आहे. दादा, माझा मित्र विजय, याला पण व्यायामाची आवड आहे. ये विजय बस. काय विचारायचं होतं? दादा, मला व्यायामाची आवड आहे. एक माणूस दहा बारा जणांना मारतो तसं मला मारायचंय. का रे बाबा? कारण तशा माणसांचा रुबाब वाढतो, मित्रमंडळी रिस्पेक्ट द्यायला लागतात. अरे काय तसं काय नाही. नाही दादा, सांगा ना. आणि मग तुला जुडो, कराटे, कुंफू शिकावं लागेल. ते तुमच्या व्यायामशाळेत शिकवतात? हो, पण त्याचा वेगळा कोर्स आहे. मला ॲडमिशन देतील? का नाही देणार? पैसे भरले की ॲडमिशन. एक प्रॉब्लेम आहे दादा. कोणता? माझ्याजवळ पैसे नाहीत. अरे मग फुकटात ज्या व्यायामशाळा शिकवतात तिथे जा की. तिथे जाऊन आलो, पण तिथे फक्त दंड बैठक आणि कुस्ती शिकवतात. मला नाही त्याच्यात इंटरेस्ट. मग कठीण आहे बाबा. नुसता व्यायाम करून काही उपयोग नाही आणि तसा चांगला आहार पण घ्यावा लागतो. आता तोच तर प्रॉब्लेम आहे. का तुझे वडील काय करतात? ते पोस्टात आहेत. मग काय प्रॉब्लेम आहे? सरकारी नोकरी आहे, चार पाच हजार रुपये तर ते सहज करू करू शकतात तुझ्यावर. नाही दादा, माझ्या बहिणीचं गेल्या वर्षी लग्न झालं. लग्नासाठी त्यांनी लोन काढलं होतं, त्याचे हप्ते भेटतात. भाऊ तो अजून शिकतोय. मग तू पार्ट टाइम जॉब का नाही करत? कोणताही कर. चिकार आहेत, पेपर वाटणं, दूध वाटणं, कुरिअर वगैरे. चार पाच हजार रुपये महिना मिळतील. पण मला नाही वाटत तुला यापेक्षा कोणी जास्त पगार देईल. ठीक आहे. आमचे सर काल मात्र सांगत होते की त्यांना कोणीतरी जिमला साफसफाई करणारा मुलगा हवाय. ते काम तुम्हाला जमेल? किती पगार देतील ते? काय तीन चार हजार रुपये देतील. तेवढं न काय होणार आहे? का नाही होणार? तुम्हीच तर आत्ता म्हणालात की चार पाच हजार रुपये लागतात खाण्यापिण्याला म्हणून. हे बघ विजय, अगदी सुरुवातीपासून एवढा काय खर्च होत नाही खाण्यापिण्यावरती. म्हणजे म्हणजे व्यायाम हळूहळू करायचा, अर्धा तास, एक तास, मग दीड तास, मग तसा आहार वाढवत न्यायचा. सुरुवातीला चार पोळ्या खात असशील तर नंतर सहा खायच्या, मग आठ, आधी दोन अंडी, मग तीन अंडी, चार अंडी असं वाढवत न्यायचं. अच्छा अच्छा, मग ठीक आहे. आणि तिथे काम कर, आणि काम करताना ते काय शिकवतात ते शिकून घे, थोडी प्रॅक्टिस कर, आणि तुझी महिन्याची फी पण वाचेल, पगार पण मिळेल. चालेल, विजय म्हणाला. याप्रमाणे विजयची जिममध्ये नोकरी सुरू झाली. विजयच्या आईबाबांना त्यामुळे थोडं बरं वाटलं. विजयनं प्रामाणिकपणे नोकरी सुरू केली. सकाळी केर वगैरे काढायचा, लादी पुसायची, जिममधलं सामान व्यवस्थित ठेवायचं आणि सर सांगतील ते कामं करायची. सर जो व्यायाम शिकवायचे तो तो बघायचा आणि वेळ मिळेल तसा करून बघायचा. हळूहळू दिवस जात होते तसं विजयचं शरीर मजबूत व्हायला लागलं. त्याचा आहार पण वाढला. सर त्याच्यावर खुश होते. काही दिवसांनी विजयचा पगार पण वाढला. आता त्याला पैसे घेण्याचं आणि पावत्या फाडण्याचं काम देण्यात आलं. सोबत तो इतरही कामं करत होता. एक दिवस एक घटना घडली. विजय त्यांच्या सोसायटीत प्रसिद्ध झाला. सकाळी विजय जिममध्ये जायला निघाला तेवढ्यात कॉलनीतल्या देशपांडेबाई मॉर्निंग वॉकला निघाल्या होत्या. दोन जण मोटरसायकलवरनं आले.
एकानं देशपांडेबाईंचं मंगळसूत्र ओढलं आणि दुसऱ्यानं तिला लात मारली. विजयनं त्यांना बघितलं, काय शाणात होताय ते ओळखलं आणि तो उडी मारून पुढे झाला. एकाला लात मारली आणि दुसऱ्याला चॉप मारला. सात आठ सेकंदात घटना घडली. ज्याला लात मारली होती त्याच्या पोटात बसली होती आणि तो खाली पडला होता. दुसऱ्याच्या मानेवर तो जो चॉप बसला होता तो खाली पडला होता आणि त्याचा हात धरला होता, तो हात सोडवू शकत नव्हता. विजयनं त्याच्या कानफडात मारली आणि मंगळसूत्र त्याच्या हातातून काढून घेतलं. तोपर्यंत लोक गोळा झाले होते. लोक त्यांना पकडायला लागताच ते पळून गेले. विजयला पण जिममध्ये जायला उशीर होत होता. देशपांडेबाईंचं मंगळसूत्र परत केलं आणि तो कामावर गेला. पण संपूर्ण सोसायटीत आणि आजूबाजूला ही बातमी पसरली. विजयनं गुंडांना कसं मारलं आणि देशपांडेबाईंना मदत कशी केली आणि त्यांचं मंगळसूत्र परत कसं मिळवून दिलं याची चर्चा आजूबाजूला सुरू झाली. विजय मात्र कोणाशीच काही न बोलता जिममध्ये निघून गेला. जिमची वेळ आता बदलली होती. सकाळी पाच ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते दहा, म्हणजे मधले सहा तास जिम बंद असायची. त्यावेळी विजय कुंफू आणि जुडोची प्रॅक्टिस करायचा. आई रात्री पोळ्या आणि अंडी उकडून द्यायची, ती घेऊन सकाळी विजू जायचा. चार पोळ्या आणि चार अंडी सकाळी साडेनऊला खायचा आणि चार अंडी आणि चार पोळ्या दुपारी दोन वाजता. जेवण झालं की एक दीड तास आराम. त्यावेळेला जिममध्ये कोणीच नसायचं. विजूचा सगळा वेळ सकाळी पाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत जिममध्ये जायचा. विजूचा मालक विजूवर खुश होता. असा ऑलराऊंडर मिळणं शक्य नव्हतं. केअर काढण्यापासून पावत्या फाडणं, इन्स्ट्रक्टर नाही आला तर नवीन कस्टमरला व्यायाम शिकवणं वगैरे काम विजू करायचा. रात्री साडे अकराला विजू घरी पोचला की आई त्याची वाट बघत होती. विजूची आई आता खुश होती. विजूला दहा हजार रुपये पगार मिळत होता. त्यातले सहा हजार तो आईला द्यायचा, उरलेले चार हजार पॉकेट खर्चासाठी ठेवायचा. विजू, आई म्हणाली, किती कष्ट करतोस रे. पहाटे पाच ते रात्री अकरा, अठरा तास ड्युटी, पगार फक्त दहा हजार. आई, मी तुला सांगितलं ना, दुपारी अकरा ते पाच मी तिथे आराम करतो, प्रॅक्टिस असते. समज नशीब आपलं, मालकानं परवानगी दिली, नाहीतर घरी येऊन परत जावं लागलं असतं. पण मी म्हणते, एवढं प्रॅक्टिस आणि व्यायाम करून काय करणार आहेस? आमच्या परीक्षा असतात, कॉम्पिटिशन असतात, त्यात मी भाग घेणार आहे आणि त्यात नंबर काढणार आहे. तुझ्या बाबांना हे काय फारसं आवडत नाही का? म्हणतात नुसताच पैलवान होऊन इकडे तिकडे फिरणार, चांगली नोकरी मिळायला पाहिजे. पुढे मिळेल, कधी मिळेल? आता तिथे तुला काम सुरू करून दोन वर्ष झाली, सोळा तास ड्युटी, पगार दहा हजार. आपला सुनील बघ, एम बी ए झाला, त्याला पन्नास साठ हजार रुपये पगार आहे. परत सकाळी दहा ते पाच ड्युटी, सहा सात वाजता घरी येतो. आई, तू काही काळजी करू नकोस, मी त्याच्यापेक्षा जास्त पगार मिळवेन.
काय म्हणतोस? हो. आणि हे बघ विजू, तू जे पैसे देतो ते सगळे तुझी अंडी आणि दूध आणि याच्यातच जातात. त्यामुळे बाबा बडबड करतात. बाबांना म्हणावं आधी कॉलेजमध्ये जात होतो तेव्हा हजार रुपये पॉकेटमनी देत होतात, आता तो तर द्यावा लागत नाही. तुझं आणि त्यांचं काय जमणार नाही. न जमायला काय झालं, उद्या पैसे मिळायला लागले की म्हणतील वा विजू बाळा तुला मानलं, येऊ दे रे बाबा तो एकदा दिवस. आई वैतागून म्हणाली. जिम मधले सगळे कस्टमर गेले तसे विजूने दार लावून घेतलं. हातपाय धुतले आणि तो नाश्ता करायला बसला. तेवढ्यात दारावर टकटक आवाज आला. विजूला भूक खूप लागायची. कधी एकदा कस्टमर जातात आणि आपण ब्रेकफास्ट करतो असं त्याला व्हायचं. रोज तो सकाळी दहालाच ब्रेकफास्ट करायचा, पण आज दोन नवीन ऍडमिशन आले आणि सुपरवायझर पण नव्हते, त्यामुळे ब्रेकफास्ट करायला वेळच मिळाला नव्हता. तोंडात घास कोंबूनच त्यानं दरवाजा उघडला. दारात पाच सहा तरुण उभे होते. एकानं विचारलं, काय रे शेठ कुठे तुझे? तुम्हाला जिम जॉईन करायची आहे का? विजूने विचारलं. तुला काय मी विचारलं, सेठ कुठे आहेत? सरळ प्रश्नाचं उत्तर नाही देता येत का? हे बघा, विजू म्हणाले, आता जिम बंद झाली आहे, सेठ संध्याकाळी येतील. तुम्ही संध्याकाळी आलात तर बरं होईल. तुझ्या शेठ जवळ मोबाईल नाही का? आहे ना. मग सेठला फोन कर. सेठ म्हणाले, माझ्या मोबाईलवर फोन नाही करायचा. तू आम्हाला ओळखलं नाहीस काय? ओळखून काय करू, नियम ते नियम. त्या तरुणाने खाडकन विजूच्या कानाखाली मारले आणि म्हणाला, ए भडव्या, सरळ उत्तर देता येत नाही का? हे ऐकून विजू भडकला. त्यानं त्या तरुणाला मागे ढकललं आणि म्हणाला, हात लावायचं काम नाही हा, दुरून बोला. काय काय करणार आहेस? असं म्हणून त्या माणसाने विजूच्या परत कानाखाली मारले. आता मात्र विजू भडकला. त्याने एक फाईट त्या तरुणाला मारली. त्याचा ओठ फाटून दात पडला, रक्ताची धार लागली. ते बघून त्याचे दोन तीन मित्र विजूच्या अंगावर धावून गेले आणि लाथाबुक्क्यांचा मारा करायला लागले. विजूनं जुडो कराटेचं शिक्षण घेतलं होतं, त्याचा आता त्याला उपयोग झाला. त्यांनी त्याला असे फाटके मारले की त्या चार पाच जणांना आता उठणं अशक्य झालं होतं. थोड्या वेळातच विजूनं पोलीस स्टेशनला फोन केला. हॅलो, पोलीस स्टेशन साहेब, मी विजू बोलतो रॉयल जिम मधून. आमच्या जिममध्ये चार पाच गुंड आले आणि त्यांनी मला मारहाण केली. रॉयल जिम म्हणजे गोखले रोडवर? हो सर. ठीक आहे, तुम्ही थांबा, आम्ही गाडी पाठवतो, हवालदार म्हणाले. पोलीस स्टेशनचा नाव ऐकता ते चौघे पळायची तयारी करत असताना विजूनं त्यांना आत खेचलं आणि दरवाजा लावून घेतला. वेट लिफ्टिंग करण्याचा स्टीलचा रॉड हातात घेऊन तो उभा राहिला. थोड्याच वेळात पोलिसांची गाडी आली. चार पाच तरुण आणि विजू सर्वांना पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. त्यांना इन्स्पेक्टरने विचारलं, अरे चरबी वाढली आहे का?
कशाला मारामाऱ्या करतायत? साहेब, विजू म्हणाला, मी रॉयल जिममध्ये सुपरवायझर आहे. अकराला जिम बंद होते. मी जिम बंद करून जेवायला बसलो होतो, तेवढ्यात हे आले आणि मला मारहाण करायला लागले. काय रे, काय झालं? इन्स्पेक्टरने विचारलं. आम्ही काहीच नाही केलं साहेब, आम्ही फक्त विचारलं सेठ कुठे आहेत, तर हा मारायला लागला. कोणते सेठ? याच्या जिमचे मालक चौधरी. त्यांच्याकडे काय काम होतं? वर्गणी मागायची होती. कसली वर्गणी? आमचं नवरात्र बसतं ना साहेब, महाजन साहेबांचं. महाजन म्हणजे खासदार? हो. अरे मग आधी नाही का सांगायचं? इन्स्पेक्टर म्हणाले. त्यांनी हवालदारांना बोलवलं, म्हणाले, अरे खासदार महाजन साहेबांची मुलं आहेत, वर्गणी मागायला आले, त्यावरून बाचाबाची झालेली दिसते, सोडून द्या सगळ्यांना. पण साहेब, त्यातला एक जण म्हणाला, त्या सुपरवायझरनं आम्हाला जाम हाणला, त्याचा काहीतरी बंदोबस्त करा. काय रे? इन्स्पेक्टरनं विजूला विचारलं. काय हा म्हणतो ते खरं आहे का? साहेब, त्यांनीच आधी मला मारलं, विजू म्हणाला. मग मी माझा बचाव केला. इन्स्पेक्टर त्या चौघांना म्हणाला, तुम्ही याला आधी मारलं? नाही साहेब. मग काय याला वेड लागले तुम्हाला मारायला? आणि हा एकटा आणि तुम्ही चौघे. साहेब, हा जुडो कराटे शिकलेला आहे. हा, म्हणूनच एवढ्या जणांना मारलं. प्रॅक्टिस तू काय दादागिरी करायला करतोस की काय? नाही साहेब, मारामारी त्यांनीच आधी सुरू केली. अरे ही खासदार साहेबांची माणसं आहेत, राडेबाजी करण्याच्या आधी कोणाला मारतोय ते तरी बघायचं. चुकलो साहेब. इन्स्पेक्टरचा आता भाव चढला. खासदार साहेबांची पोरं आपल्या ताब्यात सापडली आहे तेव्हा साहेबांवर इम्प्रेशन मारावं म्हणून त्यानं खासदार साहेबांना फोन केला. कोण बोलतंय? खासदारांचा पी ए म्हणाला. मी इन्स्पेक्टर फडतरे. बोला, काय काम होतं? साहेब मीटिंगमध्ये. तुमचे चार पोरांना मी अटक केली आहे. धमक्या देणं, पैसे गोळा करणं, मारामारी करणं हे आरोप आहेत, तेच कळवायचं होतं. तुम्ही सांगाल का त्यांना? पी ए म्हणाले, हो एक मिनिट, मी त्यांना सांगतो, पण तुम्हीच त्यांच्याशी बोला. पी एनं खासदार महाजनांना फोन दिला. महाजनांनी मोबाईल घेतला आणि म्हणाले, खासदार महाजन बोलतोय. नमस्कार सर, मी इन्स्पेक्टर फडतरे. बोला फडतरे. सर, मी चार जणांना आत्ता ताब्यात घेतलंय. एका व्यायामशाळेत जाऊन ते काय खंडणी मागत होते. त्यांना विचारलं तर ते म्हणतात की आम्ही खासदार साहेबांसाठी काम करतो. अरे कोणीही माझं नाव सांगेल आणि पैसे मागेल म्हणून काय तुम्ही प्रत्येक वेळेला मला जबाबदार धराल? तेच तर म्हणत होतो सर, आपल्याकडे जे नवरात्र बसतं ना त्यासाठी वर्गणी गोळा करत होते असं म्हणतायत. कोण आहेत पोरं? काय रे ना तुझं? इन्स्पेक्टरने विचारलं. बाळू, बंडू, रामदास. सर, ही नावं बाळू बंडू सांगतायत. अच्छा, त्या बाळूला फोन द्या. बाळू, इन्स्पेक्टर म्हणाले, खासदार साहेबांशी बोल. बाळूनं रिसिव्हर घेतला. नमस्कार साहेब. काय रे, काय भानगड करून ठेवली? भानगड काय नाही साहेब, एका जिममध्ये वर्गणी मागायला गेलो, तिथे सुपरवायझर होता. वर्गणी मागताच त्यानं मारायला सुरुवात केली. काय थापा मारतो बाळू, वर्गणी मागायला लागल्यावर ती कोण काय मारतं काय? आणि तुम्ही चौघे आणि तो एकटा, विश्वास बसेल असं बोल. खरं साहेब, तो एकटाच होता. तो जुडो कराटे शिकलेला आहे, आम्हाला ते माहिती नव्हतं, म्हणून तुम्ही दादागिरी केली असेल.
साहेब, त्या बंड्यानी पहिल्यांदा त्याच्या कानाखाली मारली. का? त्याच्या मालकाचा पत्ता विचारला तर तो सांगत नव्हता. अरे त्याच्या मालकानं सांगितलं असेल नंबर पत्ता कोणाला देऊ नको म्हणून. पण साहेब, खासदारांच्या माणसांना तो पत्ता सांगत नसेल तर काय इज्जत राहिली. अरे ठीक आहे, दे त्या इन्स्पेक्टरला. असं बोलून बाळूनं रिसिव्हर इन्स्पेक्टरला दिला. म्हणाला, साहेब बोलतात. इन्स्पेक्टरनं रिसिव्हर घेतला आणि म्हणाला, बोला साहेब. अरे आमचीच पोरं आहेत, तरुण रक्त आहे, चूक झाली, जरा माफ करून टाका. बरं बरं साहेब, खात्री करायची होती म्हणून मी आपल्याला फोन केला. ठीक आहे, आणि एक काम करा. बोला साहेब. तो जोडो कराटेवाला पोरगा आहे ना, तो सुपरवायझर, त्याला आमच्या माणसासोबत पाठवा. त्याला काय शिक्षा तर करणार नाही ना साहेब? अरे नाही नाही, शिक्षा कसली, एवढ्या आमच्या चार बॉडीगार्ड माणसांना त्याने एकट्यानं मारलं, त्याला जरा बघायचं होतं. बरं बरं ठीक आहे साहेब, okay sir, thank you. Inspector साहेबांनी रिसिव्हर ठेवला आणि विजयला म्हणाले, नाव काय रे बाबा तुझं? विजय रामराव जाधव. तुझ्यावरती मी मारहाणीचा गुन्हा दाखल करणार आहे. या पोरांनी तुला मारलं, ठीक आहे, तू शांत राहिला असतास तर काय बिघडलं असतं? तू पण त्याला मारहाणीला सुरुवात केलीस. साहेब पण त्यांनी आधी विजयनं बोलण्याचा प्रयत्न केला. ग बस, इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, तुला खासदार साहेबांनी बोलवलंय, त्यांना भेट, क्षमा माग, त्यांनी क्षमा केली तर तुला सोडीन. ठीक आहे साहेब, विजय म्हणाला. बाळू, या विजयला खासदार साहेबांकडे घेऊन जा, त्यांनी याला बोलवलंय. चल रे, बाळू विजयला म्हणाला. थोड्याच वेळात विजय आणि खासदार साहेबांची ही गँग खासदार साहेबांच्या बंगल्यावर पोहोचले. चांगला मोठा प्रशस्त वडिलांपासूनचा हा त्यांचा बंगला होता. सरकारी जमिनी मंत्रालयात वशिला लावून ताब्यात घेणं आणि त्यावर बिल्डिंग उभारणं हे खासदार साहेबांचा मुख्य उद्योग होता. याशिवाय मुंबईत मोक्याच्या ठिकाणी त्यांचे बार होते आणि नाशिकजवळ त्यांनी साठ एक एकर जमीन विकत घेतली होती. तिथे कॉलेज बांधण्याचा त्यांचा विचार होता. खासदार साहेबांची कमाई चांगली चालू होती. खासदार साहेबांना एक मुलगी होती, तिचं नाव कस्तुरी. ही कस्तुरी मात्र महावल्ली होती. बापाचे पैसे, रुबाब याचा ती पूर्णपणे उपयोग करून घेत होती. तिचे अनेक मित्र होते. मित्रांना पण ती दम द्यायची, वाटेल तशी बोलायची. रोजच्या पार्ट्या ठरल्या होत्या. दारू, कोकेन सगळी व्यसनं तिला होती. तिच्या डोक्यात हिरोईन व्हायचा वेड शिरलं होता. त्याच प्रयत्नात ती होती. तिच्या मित्रांनी तिला सांगितलं की तू हे तीन मोठे हिरो आहेत, त्यांच्याबरोबर जर पिक्चर केलास तर तू चांगली हिरोईन होशील आणि तुझा पिक्चर हमखास चालेल. कस्तुरीचा तोच प्रयत्न चालू होता. या पोरीचं काय करावं असा विचार खासदार साहेबांच्या डोक्यात घोळत होता. तेवढ्यात जीप येऊन उभी राहिली. त्यातून बाळू, बंडू, विजय वगैरे उतरले. बाळून विजयला खासदार साहेबांपुढे उभं केलं आणि म्हणाला, साहेब हाच तो विजय. खासदार साहेबांनी विजयकडे बघितलं. पावणे सहा फूट उंची, पिळदार शरीर, सावळा रंग, नीटस डोळी.
आणि करारी डोळे. हा ठीक आहे, जा तू, खासदार बाळूला म्हणाले. आणि तुझी गँग पण घेऊन जा. वर्गणी मागायची असेल ती शांतपणे मागायची. दिली तर ठीक ठीक, नाही तर राम राम राम. उगाच माझ्या नावाची बदनामी नको. थोडक्यात करा जरा साजरं नवरात्र. रात्रीच्या दारू मटणाच्या पार्ट्या कमी करा. चौघांनी मान हलवली आणि निघून गेले. विजयला म्हणाले, बस रे बाबा. नको साहेब, मी ठीक आहे. तू जिममध्ये काम करतो? हो साहेब. कसलं काम? सगळं साफसफाई, नवीन ॲडमिशन, कस्टमरना व्यायाम शिकवणं वगैरे. जुडो कराटे कुठे शिकलास? तिथे शिकलो साहेब. जुडो कराटे शिकवायला शिक्षक यायचे, त्यांचं बघून बघून शिकलो. शाबास. तिथे किती पगार मिळतो? साहेब दहा हजार रुपये मिळतात. अच्छा, शूटिंग शिकलाय? नाही. कसलं शूटिंग सर? रिव्हॉल्वर, पिस्तूल? नाही साहेब, नाही साहेब, ते नाही शिकलो. बरं ठीक आहे. तुला जर पैसे कमवायचे असतील तर ही सगळी कामं तुला यायला पाहिजेत. साहेब माझी घरची परिस्थिती फारशी काही चांगली नाही. मी व्यायाम करतो पण खुराकाचा खर्च पाच एक हजार रुपये आहे. तेवढे परत देऊन शूटिंगचे ट्रेनिंग कुठे क्लिअर करू? तेच सांगायला तुला बोलवलं आहे. मी तुला माझ्याकडे नोकरी देतो. सध्या पन्नास हजार रुपये पगार देईन. शिवाय शूटिंग आणि ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग संपलं की तुला पगार वाढवेन. पण साहेब माझं जुडो कराटेचं ट्रेनिंग अजून पूर्ण झालेलं नाही. ते पण सुरू ठेव. मला काय कराम करावं लागेल साहेब? कमांडोचं म्हणजे? कमांडो म्हणजे संरक्षण करणारा, इतरांपेक्षा एकदम ताकदवान आणि हुशार असतात. माझी ड्युटी किती वेळ असेल साहेब? बारा तास. उरलेल्या बारा तासात तू तुझं ट्रेनिंग, जेवण खाण वगैरे उरकू शकतोस. चालेल साहेब, पण एक लक्षात ठेव, काही महत्त्वाचं काम असेल तेव्हा तुला चोवीस तास ड्युटी करावी लागेल. सारखं माझ्यासोबत राहायचं. इथे जेवण आणि झोप. विजूनं मान हरवली. त्यालाही लॉटरी लागल्यासारखं झालं होतं. एकदम पन्नास हजार रुपये पगार, शिवाय नेमबाजीचं आणि ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग. घरचे सगळे लोक खुश झाले. रुबाब एकदम वाढला. सकाळी पाचला उठून विजू व्यायामशाळेत जायचा, मग शूटिंग आणि ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग. सकाळी पाच वाजता ड्युटी सुरू व्हायची ती रात्री दहा वाजेपर्यंत. विजू नेहमी खासदार साहेबांच्या सोबत असायचा. काही वेळ दिल्लीला जायचा. अधिवेशन असलं की महिना दीड महिना तिथेच राहावं लागायचं. खाण्यापिण्याची कसलीच ददात नव्हती. काजू, अंडी, मटण, चिकन सगळं होतं. खासदार साहेबांच्या बऱ्याच गोष्टी त्याला आता समजल्या होत्या. रात्री काही घेतल्याशिवाय खासदार साहेबांना जेवण जायचं नाही. एक दिवस दिल्लीच्या खासदार निवासात विजू झोपला होता. त्याच्या बाजूला साहेबांचे पी ए झोपले होते आणि आत बेडरूममध्ये साहेब झोपले होते. साहेबांचा मोबाईल पी ए जवळच होता. विजू पाचला उठला आणि साडेपाचला त्यानं व्यायामाला सुरुवात केली. साडेसात वाजत आले आणि मोबाईलची बेल वाजली. बेलच्या आवाजावरून साहेबांचा मोबाईल वाजतोय हे त्याच्या लक्षात आलं. पी ए गाढ झोपला होता. त्यानं पी एना उठवलं.
भाऊ उठा, साहेबांची मोबाईलची बेल वाजते. आईला काय कटकट आहे, पी ए म्हणाला. एवढ्या सकाळी कोण बोंबलतंय? त्यांना नंबर बघितला तर साहेबांच्या मिसेसचा फोन होता. सगळे त्यांना आईसाहेब म्हणायचे. गुड मॉर्निंग आईसाहेब, पी ए म्हणाला. Good morning. अरे किती वेळ झाला फोन करते, झोपला होतात की काय? नाही साहेब, टॉयलेटला गेलो होतो. बरं ठीक आहे. साहेब झोपलेत वाटतं. होय आई साहेब. उठव जरा त्यांना, मला महत्वाचं बोलायचं. पी ए बेडरूम जवळ गेला आणि त्यांना बेल वाजवली. दोन तीन वेळा बेल वाजवल्यावर साहेबांनी दार उघडलं. डोळे चोळत त्यांनी विचून चिडून विचारलं, काय रे काय झालं? मी सांगितलं होतं ना डिस्टर्ब करू नका म्हणून. सॉरी सर, पी ए म्हणाले. आई साहेबांचा फोन आहे, त्यांना काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. आईला हिचं नेहमीच काहीतरी महत्वाचं असतं, साहेब चिडून म्हणाले आणि त्यांनी मोबाईल घेतला. म्हणाले, हॅलो, हा मी बोलते. ते समजलं, हो बोला. प्रॉब्लेम झालाय. काय? आपल्या कस्तुरीचा बॉडीगार्ड सोडून गेला. मग काल पिऊन आली, तो फक्त म्हणाला मॅडम जास्त पिऊ नका, तर याने कस्तुरीनं तिच्या त्याच्या कानाखाली ठेवून दिली. दहा जणांना तो भारी आहे, पण ही सारखी त्याचा अपमान करते. त्याला तिसऱ्यांदा आता कानाखाली मारली. मी त्याची समजूत काढायचे, कस्तुरीचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. मग काय म्हणाला तो? अहो मी खूप समजावलं त्याला. म्हणाला महिना दहा लाख रुपये दिले तरी मला नकोत, आणि निघून गेला. अच्छा ठीक आहे. आता काय ठीक आहे, आता ही उठली की कुठेतरी फिरायला जाईल, म्हणजे आपल्या डोक्याला ताप. कुठे पिऊन पडली तर आपली बदनामी, घरी नाही आली की डोक्याला ताप. तिला आज कुठे जाऊ देऊ नका, प्यायची असेल तर घरीच प्या म्हणावं. ती घरी थांबणार आहे तुम्हाला माहिती आहे. मित्रमैत्रिणीसोबत धांगाडिंगा करायला हवा. खासदार साहेब विचार करायला लागले. पोरगी कोणाचं ऐकत नाही हे त्यांना माहीत होतं. सकाळी अकरा वाजता गेलेली कस्तुरी रात्री कधी येईल याचा पत्ता नसायचा. ना ती आईचं ऐकायचं ना बापाचं. बाहेर काही भानगड झाली तर बदनामी होणार होती ती वेगळीच. अचानक त्यांना एक मार्ग सुचला. विजू, त्यांनी हाक मारली. विजू समोर येऊन उभा राहिला. विजू, तुला आजच मुंबईला जायचंय. मुंबईला? हो सर, पण इथे आपल्यासोबत? नाही नाही, ते मी करीन काय करायचं ते, पण तू मुंबईला जाणं महत्वाचं आहे. कस्तुरीचा बॉडीगार्ड तो भगवान नोकरी सोडून गेला. तुला माहितीच आहे कस्तुरी कशी आहे ती. ती एकदा घराबाहेर पडली की कधी परत येईल ते काय सांगता येत नाही. विजूला एकटा जाम टेन्शन आलं. चोवीस तास नशेत राहणारी कस्तुरी, चिडखोर, तापट, शिव्या घालणारी, अपमान करणारी कस्तुरी, तिचा बॉडीगार्ड भगवान नेहमी म्हणायचा, साली कोणत्या पापाची शिक्षा दिली कोणास ठाऊक, मला या पोलिसा बॉडीगार्ड म्हणून काम करावं लागतंय. एक लाख रुपये पगार मिळतो म्हणून नाईलाजाने नोकरी करतो.
विजू विचार करतोय असं बघून साहेब म्हणाले, हे बघ विजू, विचार करू नकोस आणि काळजी पण करू नकोस. भगवानला मी एक लाख रुपये देत होतो, तुलाही देईन. विजूनं मान हलवली. तिला कसं सांभाळायचं ते तुला माहिती आहे. ती तापट आहे, थोडा शांत राहा म्हणजे झालं. विजूनं परत मान हलवली. माधवराव, साहेब पीएला म्हणाले, ट्रॅव्हलिंग एजंटला आताच्या आता फोन करा आणि विजूला मुंबईला पाठवून द्या. होय साहेब, माधवराव म्हणाले. साहेबांनी बाईसाहेबांना फोन लावला. विजूला मी आता मुंबईला पाठवतोय, आजपासून तो तिचा बॉडीगार्ड. बरं झालं बाई, माझ्या डोक्याचा ताप गेला. म्हणून विजू याप्रमाणे कस्तुरीचा बॉडीगार्ड झाला.